यशिका राप्रिया या महिला प्रवाशानं कॅबमधून प्रवास करताना नुकताच एक अनुभव शेअर केलाय. यशिका तिच्या नवजात बाळासह कॅबमध्ये प्रवास करत होती आणि तिला तिच्या बाळाला स्तनपान करायचं होतं. तिच्याकडे स्वतःला झाकण्यासाठी आवश्यक वस्तू होत्या, त्यामुळे तिनं बाळाला स्तनपान करण्यास सुरुवात केली. हे बघताच ड्रा कॅब ड्रायव्हरनं परिस्थिती लक्षात घेतली आणि जाणीवपूर्वक त्याचा रिअर व्ह्यू मिरर अशा स्थितीत फिरवला की जिथून त्याला मागची सीट अजिबात दिसणार नाही. हे बघून यशिकाला धक्का तर बसलाच, पण तितकाच तिला आनंदही झाला. महिलांना कॅब आणि ॲटोमध्येही अस्वस्थ वाटणं ही आता सामान्य गोष्ट झाली आहे. एखादी बाई रिक्षा किंवा कॅबमध्ये बसली की त्यांच्याकडे बघण्यासाठी रिअर व्ह्यूचा मिरर गैरवापर करतात. महिलेसारख्या नवीन आईसाठी बाळाबरोबर प्रवास करताना आणि त्याला प्रवासात दूध पाजणं मोठं आव्हानच असतं. अशावेळी या महिला फक्त प्रवासी नसतात, तर एक आईसुद्धा असतात. त्यावेळी अशी अनोळखी व्यक्तीची काळजी आणि आदर मनात एक सुरक्षिततेची भावना देऊन जातात, ज्यामुळे या अनुभवामुळं यशिका आठवण करून दिली की दयाळूपणा आणि आदर छोट्या छोट्या गोष्टींमधूनही किंवा कृतींमधूनही दिसून येतो. सोशल मीडियावर viral होणारा हा व्हिडिओ यशिका राप्रिया हिनं ॲट बेबी लेड पॅरेंटिंग या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.